नमस्कार मंडळी, मी सिद्धी Chakarmani Vibesच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आमच्या आईने हळद लावली आहे ह्या टपामध्ये, तर ती काढण्याचं आज आम्ही काम करतोय. आमची आई काढणार आहे आज.
तर मी हळद लावलेलं ती आता काढूक झाली आहे. कधी म्हणजे हे का पावसात जूनमध्ये जूनमध्ये लावलेलं आहे बघा. ही आता सुकली, सुकली का अशी काढायची. इतकी गावली तर आपली मसाल्यात गावात त्याच्यात ह्या इला
काय
ही कोण शेवंती
रुजानिली,
लावलेली होती आधीचीच, ती नंतर हे झाली, मोठी झाली. का आणि हे करू खा
ही बघा हळद,
पकड.
ही गावठी हळद
ही वर इली पाऊस हेनीच.
हय ठेवतोय. ही बघा गावठी हळदीचे खूप औषधी उपयोग आहेत, गुणधर्म चांगले भरपूर असतात ना याच्यामध्ये. ही हळद आपण दुधात टाकून पण पिऊ शकतो ना,
होय, हे नंतर असे घालून ठेवले का परत हे काय येतले, हे पुरून ठेवते का पावसाळ्यात कोंब येतले. हे अशी त्याची मुळा होत, ही घालून ठेवली परत पुरून काय त्या का पावसाळ्यात कोंब येतले, हळद येतली.
परत हळद मिळतली आपल्याला.
हा परत ती मोठी जातली मग अशी. ठीक आहे, झाली ना ह्याच्यातली, ह्याच्यातली झाली. असा तो खय ती रुततली मग, असली काय तर रुततली बघ.
अजून खया
ती बघ त्याच्यात, ती बघ.
हा, अजून ही या ग्रो बॅग मध्ये पण हळद लावल्या नव्हती, तर आपण ह्याच्यातली पण काढून घेऊया. आवाज कसलो येता?
हे ते काय मशीन लावली आणि रान कापूची. ह्याच्यात बशी ती केवढी आली, जागा बरी गावली ना. हे बघ, ह्या याक आणि ह्या याक दोन हळदी गावली याच्यात मोठी. आणि नाही, हाय खाली गेली आहे. हो मग थांब, खाली गेली आहे. मातीवर तैरली. बघ, ह्या मूळ लावून ठेव का, ह्या मुळा बारीक आहे कोमत भर घालूया. ती माती काढली ना आपण.
धुवून पण दाखवूया.
हम्म मसाल्यात एका मसाल्यात उपयोगी होईल.
तर ही बघा, ही एवढी हळद आमका गावली हा. तर ह्या हळदीचे भरपूर उपयोग होत आणि ही आम्ही मसाल्यात पण वापरतो. एका मसाल्यामध्ये ह्याचा उपयोग होतलो. ही मी आता धुवून आणते स्वच्छ आणि मग तुमका दाखवते. चला, तर ही हळद मी आता धुवून आणलंय. मगाशी माती होती भरपूर तेका, आणि ही धुवून आणल्यावर ही अशी दिसता बघा.
ह्याचे औषधी गुणधर्म आणि मसाल्यात पण उपयोगी पडतली आमका. एका वक्ताच्या मसाल्याक होईत दोन तीन किलो पुरा ती, जास्तच होईल तीन किलो मसाला. हळदीचा व्हिडिओ कसो वाटलो तो तुम्ही कमेंट करून आमका सांगा, शेअर करा,
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा, सबस्क्राईब करा.
आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.
तोपर्यंत बाय.